सर्व संपत्ती आणि घर नावावर होताच सून आणि मुलांनी त्यांचे खरे रंग दाखवण्यास सुरुवात केली. नमस्कार मित्रांनो. सुनबाई, तुझ्या सासऱ्यांना काल रात्रीपासून खूप ताप आहे. त्यांना खूप थंडीही वाटत आहे. काल रात्री त्यांचे हातपाय जोरात थरथरत होते. तेवढ्यात सून निकिता तिची सासू शकुंतलावर ओरडली, मग मी काय करू? शकुंतला म्हणाली, निकिता, तू जर डॉक्टरांना बोलावले तर बरे होईल. ताप कमीच होत नाहीये. असे वाटते त्यांना डॉक्टरकडे दाखवावेच लागेल. निकिता म्हणाली, आई, डॉक्टर रुग्णांवर मोफत उपचार करत नाहीत. डॉक्टरांची फी भरण्यासाठी पैसे कुठून आणणार? मी तुम्हाला ताप कमी होण्यासाठी जी गोळी दिली होती ती गोळी द्या बाबांना, त्यांना बरे वाटेल. शकुंतला म्हणाली, मी त्यांना दोनदा ती गोळी दिली आहे, पण अजूनही ताप कमी होत नाहीये. मग निकिता म्हणाली, मग आणखी गोळ्या देत रहा. जर ताप कमी होत नसेल तर त्यासाठी मला त्रास देऊ नका. शकुंतला म्हणाल्या, पण निकिता, डॉक्टरांना न दाखवता त्यांना वारंवार गोळ्या दिल्याने त्यांच्या शरीराला नुकसान होऊ शकते. तेवढ्यात निकिता हसायला लागली आणि म्हणाली, आई, तुम्हाला भीती वाटते की या तापाच्या गोळ्या तुमच्या म्हातारपणातही तुम्हाला नुकसान करतील. तसेही बाबांचे असे किती दिवस उरले आहेत? ते म्हातारे तर झाले आहेत. त्यांना एके दिवशी वर जावे लागणारच आहे. सुनेच्या तोंडून हे शब्द ऐकून शकुंतलाजी रडू लागली. तेवढ्यात शकुंतलाजीचा मोठा मुलगा रवी कामावरून घरी आला. शकुंतलाजीने तिच्या मुलाला पाहिले आणि तिचे अश्रू पुसले आणि रवीकडे धावत जाऊन म्हणाली, रवी बेटा, तुझ्या वडिलांना काल रात्रीपासून खूप ताप आहे. लवकर जा आणि डॉक्टरांना बोलव. रवी रागाने ओरडला, आई, मी ऑफिसमधून आत्ताच आलो आहे आणि आज मी खूप थकलो देखील आहे आणि मी घरी येताच तू तुझे नाटक सुरू केलेस. आई, मला श्वास घ्यायला तरी थोडा वेळ दे. तेवढ्यात निकिता म्हणाली, रवी, तुझी आई आपल्याला श्वासही घेऊ देणार नाही. एक दिवस त्या आपल्याला मारूनच सोडतील. त्या सकाळपासून मला त्रास देत आहेत आणि आता तू आलास की तू तुझे डोके खायला सुरुवात केली. एकतर यांचा इथे राहण्याचा खर्च उचलायचा, त्यात दिवसातून 3-3 वेळा जेवण बनवून यांना खायला द्यायचे, त्याशिवाय आठवड्यातले 8ही दिवस आजारी पडतात. असे किती दिवस आम्ही तुमच्या औषधांचा खर्च करत राहणार? आम्ही थोडा वेळ बाहेर फिरून येतो असे सांगून जातात आणि जाण्याच्या बहाण्याने दोघेही जण बाहेरचे पदार्थ खाऊन येतात आणि आमच्या भरोशावर नेहमीच आजारी पडत राहतात.
संपूर्ण महिन्याचे पैसे तुमच्या दोघांवरच खर्च करायचे का आम्ही? निकिताचे बोलणे ऐकून शकुंतलाजी म्हणाल्या, निकिता, आम्ही बाहेर काहीही खात नाही आणि आमच्याकडे बाहेर खाण्यासाठी पैसे तरी असतात का? तू असे का बोलत आहेस? निकिता म्हणाली, कदाचित तुम्ही आमच्यापासून पैसे लपून ठेवले असतील. आणि रवी, एक दिवस तुझे आई वडील आपल्याला भीक मागायला सुद्धा लावतील. या दोघांचा खर्च पाहता तो दिवस लवकरच आपल्या नशिबी येईल. मग रवी रागाने म्हणाला, आई, मी एकट्यानेच तुझी आणि बाबांची जबाबदारी घेण्याचा मक्ता घेतलेला नाही. तुला आणखी एक मुलगा आहे, त्याला देखील सांगत जा. अनिल येऊन बाबांवर उपचार करेल. प्रॉपर्टीमध्ये अनिलने पूर्ण वाटा घेतला आहे, एकही वस्तू सोडलेली नाही आणि तुम्हा दोघांना माझ्या इथे सोडून गेला आहे. निकिता म्हणाली, ते दोघेही आई आणि बाबांना त्यांच्यासोबत का ठेवतील? ते तर बिनधास्तपणे तिकडे फिरत आहेत, त्यांचे जीवन आनंदात घालवत आहेत. आई, तुम्ही तर आमचे आभार मानले पाहिजेत, कारण तुमच्या दोघांना आम्ही सहन करत आहोत. ते दोघेही सहलीसाठी बाहेर फिरत असतात आणि एक आमचे नशीब आहे की तुमच्या दोघांमुळे आम्ही कुठे फिरायला देखील जाऊ शकत नाही. आई, तुम्ही तुमचा मोठा मुलगा अनिलला फोन करा, ते येतील आणि बाबांचा उपचार करतील. असे म्हणून रवी आणि निकिता दोघेही त्यांच्या खोलीत जातात. शकुंतलाजी रडत रडत त्यांचे पती शंकरजी यांच्याकडे येतात. शंकरजी यांची प्रकृती बिघडत चालली होती. शकुंतलाजींना त्यांची प्रकृती पाहून सहन झाले नाही. मग शकुंतलाजी यांनी त्यांचा धाकटा मुलगा अनिलला फोन केला. अनिलने फोन उचलला आणि म्हणाला, आई, तू कशी आहेस आणि बाबा कसे आहेत? शकुंतलाजी म्हणाली, अनिल बेटा कसा आहेस? अनिल दुसऱ्या बाजूने म्हणाला, आई, मी ठीक आहे, तू कसा फोन केलास? शकुंतलाजी म्हणाली, बेटा, तुझे बाबा खूप आजारी आहेत. काल रात्रीपासून त्यांना खूप ताप आला आहे आणि अजूनही ताप कमी झालेला नाही. मला फार काळजी वाटते अनिल. जर तू मला काही पैसे पाठवले असतेस तर मी तुझ्या बाबांवर उपचार करू शकले असते. अनिल म्हणाला, आई, तू मला हे सांगून का त्रास देतेस? तू रवीकडे राहतेस, त्यामुळे तू त्यालाच सांग, तो बाबांवर उपचार करून घेईल. शकुंतलाजी म्हणाली, मी त्याला सांगितले बेटा, पण त्याच्याकडे तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैसे नाही, म्हणून मी तुला फोन केला. अनिल म्हणाला, आई, तू मला विनाकारण त्रास देत आहेस. वाटणीच्या वेळी तर रवीने स्पष्टपणे सांगितले होते की मी शेवटपर्यंत माझ्या आईवडिलांची सेवा करेल, ज्यामुळे त्याने त्याच्यासाठी राहते मोठे घर आणि चांगली शेतजमीन घेतली होती. आणि तुम्ही दोघांनी सुद्धा त्याला मोठे घर दिले आणि मला एक छोटे घर दिले. आता तो भाऊ कुठे गेला आहे जो तुमच्या दोघांवर प्रेम करायचा?
ती वहिनी कुठे आहे जी तुम्हा दोघांना गरम गरम पोळ्या बनवून खायला द्यायची? का ही सर्व प्रॉपर्टी मिळवण्याची त्यांची काही योजना होती? शकुंतला म्हणाली, अनिल बेटा, तुझे वडील खूप आजारी आहेत आणि तुला वाटणीची काळजी आहे, मोठे घर, लहान घर याची चिंता आहे. अनिल रागाने म्हणाला, आई, माझ्याकडे वेळ नाही, मी रीनाला बाहेर घेऊन जात आहे. असे म्हणून अनिलने फोन ठेवला. शकुंतला देवीचे अश्रू थांबू शकले नाही. तिने देवाला प्रार्थना केली, हे प्रभू, मी असे कोणते पाप केले आहे की माझ्या दोन्ही मुलांनी या म्हातारपणात आम्हाला असे असहाय्य केले आहे? तर मित्रांनो, शकुंतलाजी आणि शंकरजी यांना रवी आणि अनिल असे दोन मुलगे होते. शकुंतलाजी तिच्या दोन्ही मुलांवर खूप प्रेम करत होत्या. शंकरजी हे एक निवृत्त बँक अधिकारी होते. त्यांनी दोघांनाही चांगले शिक्षण दिले होते आणि चांगल्या नोकऱ्या मिळवून दिल्या होत्या. शंकरजींनी दोन्ही मुलांचे लग्न मोठ्या थाटामाटात केले होते. एके दिवशी रवी आणि अनिल हे दोघेही त्यांच्या पत्नींसह शंकरजी आणि शकुंतलाकडे आले आणि म्हणाले, आई आणि बाबा, आम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलायचे आहे. आम्हाला दोघांनाही आता एकत्रित राहायचे नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमची सर्व मालमत्ता आणि तुमची जमीन याची तुम्ही वाटणी करावी. आम्हाला आमचे आयुष्य आमच्या पद्धतीने आणि स्वतःच्या अटींवर जगायचे आहे. दोन्ही मुलांनी स्पष्टपणे असे सांगितल्यावर शंकरजींनी विचार केला की आज नाही तर उद्या आम्हाला मालमत्ता वाटून घ्यावीच लागेल. मग मी ते आत्ताच करेन आणि मुलांना त्यांच्या पद्धतीने आनंदी राहू देईन. तुमच्या आनंदातच आमचा आनंद आहे. यापेक्षा चांगले दुसरे काय असू शकते? जर असे केले नाही तर ते भांडतील आणि मग वेगळे होतील. त्यापेक्षा त्यांना त्यांचे वाटे शांततेने देणे कधीही चांगले. पण शंकरजींसाठी हा निर्णय खूप चुकीचा ठरला. जोपर्यंत शंकरजीकडे मालमत्ता होती तोपर्यंत त्यांच्या सुना आणि मुलगे दोघेही त्यांचा खूप आदर करत असायचे. मोठी सून आणि मुलगा त्यांना आई बाबा म्हणण्यास कधीही थकत नसायचे. मोठा मुलगा आणि सून शंकरजींसोबत राहत होते, तर धाकटा मुलगा आणि सून दुसऱ्या शहरात काम करायचे. त्यावेळी शंकरजींनी दोन्ही भावांमध्ये मालमत्ता समान वाटली होती. परंतु ते ज्या घरात राहत होते ते घर बरेच मोठे होते. म्हणून मोठा मुलगा आणि सून म्हणाले की आम्ही आई आणि बाबांना आमच्याकडेच ठेवू आणि आयुष्यभर त्यांची सेवा करू. त्यामुळे हे राहते मोठे घर आम्ही ठेवू. त्यात आई आणि बाबांच्या आठवणी आहेत. मोठ्या सुनेचे बोलणे ऐकून शंकरजी खूप प्रभावित झाले.
त्यामुळे त्यांनी त्यांचे मोठे राहते घर त्यांच्या मोठ्या मुलाला आणि सुनेला हस्तांतरित केले. पण त्यांना हे फारसे माहीत नव्हते की हेच मोठे मुलगा आणि सून त्यांचा वाटा घेतल्यानंतर त्यांचे खरे रंग दाखवतील. वाटणीच्या वेळी शकुंतलाजींनी शंकरजींना सांगितले होते की काही मालमत्ता ही तुमच्या स्वतःकडे ठेवा, जेणेकरून ती आपल्या म्हातारपणात उपयोगी पडेल. त्यावेळी शंकरजी म्हणाले, शकुंतला, आपली मुले आपल्या म्हातारपणात आपली पूर्ण काळजी घेतील. तू विनाकारण चिंता करतेस. माझे दोन मुलगे आहेत, ते आपल्या म्हातारपणात आपली काळजी घेतील. तेवढ्यात मोठी सून म्हणाली, आई, ही मालमत्ता तुमची आहे आणि ती तुमचीच राहणार. यावर आमचा कोणताही हक्क नाही. फक्त प्रॉपर्टी आमच्या नावावर झाली म्हणून ती काय आमची झाली असे नाही. ती प्रॉपर्टी नेहमी तुमचीच राहील. शंकरजीने एकही वस्तू ठेवली नाही, स्वतःचीही नाही. त्यांनी त्यांच्या पत्नी शकुंतलाजीचे घर दोन्ही सुनांमध्ये समान वाटून दिले. त्यांच्या गळ्यात फक्त एक मंगळसूत्र होते, जे त्यांनी स्वतःकडे ठेवले होते. धाकटा मुलगा अनिल याला लहान घर मिळाले होते म्हणून तो नाराज होता. त्याची पत्नी रीना अनिलला म्हणाली, काही हरकत नाही, आपल्याला लहान घर मिळाले तरी ठीक आहे. तसेही तुमच्या या म्हाताऱ्या आई वडिलांची कोण काळजी घेईल? आणि जर तुम्हाला कधी त्यांनी मदत मागितली तर त्यांना सरळ सांगा की आम्हाला एक लहान घर देण्यात आले आहे, मग आम्ही तुमची काळजी का घ्यावी? वाटणीनंतर एक वर्ष सर्व काही सुरळीतपणे चालू होते. त्यानंतर मोठा मुलगा आणि सून त्यांचे खरे रंग दाखवू लागले. मोठी सून प्रत्येक छोट्या गोष्टीवरून त्यांना टोमणे मारायची. ती त्यांना दोन वेळचे जेवणही व्यवस्थित देत नव्हती. त्यांचे कपडेही धुत नव्हती. शकुंतलाजी काही बोलली तर ती त्यांच्यावर ओरडायची की आम्ही तुम्हाला सांभाळण्याचा करार आयुष्यभरासाठी घेतला आहे का? तुमचा आणखी एक मुलगा आहे ना, मग काही दिवस त्यांच्यासोबत राहा. आणि शकुंतलाजींचा धाकटा मुलगा त्याचा वाटा घेऊन निघून गेला. त्यानंतर तो परत कधीच आला नाही. तो त्याच्या आई वडिलांना फोन करत नव्हता किंवा त्यांना भेटत नव्हता. शकुंतलाजी जेव्हा त्याला फोन करून बोलायच्या, पण तो नेहमीच आईला टोमणे मारत होता की आम्हाला एक लहान घर देण्यात आले आहे, मग आम्ही तुमची जबाबदारी का घ्यावी? ज्याला मोठे घर आणि चांगली जमीन मिळाली आहे आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांनीच तुमची जबाबदारी पूर्ण करायला हवी. शकुंतलाजी त्यांचे पती शंकरजींना पाहून खूप रडू लागल्या. तेवढ्यात शंकरजी म्हणाले, शकुंतला, काय झाले? तू इतकी का रडत आहेस? शकुंतलाजी रागाने म्हणाल्या, मी तुम्हाला सांगितले होते की मालमत्तेचा काही भाग स्वतःकडे ठेवा, जे आपल्या म्हातारपणात उपयोगी पडेल. पण त्यावेळी तुम्ही माझे ऐकले नाही आणि आता तुमच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी तुमचा उपचार करायला नकार दिला. त्यांच्याकडे पैसे नाहीत असे सांगून दोघांनीही स्पष्ट नकार दिला. आता मी कुठे जाऊ, कोणाकडे भीक मागू? मग शंकरजी हसले आणि म्हणाले, शकुंतला, मी आता म्हातारा झालो आहे, माझ्यावर उपचार करून तू काय करशील? शकुंतलाजी रडत म्हणाल्या, जर तुम्ही आणखी एक शब्दही बोललात तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच असणार नाही. मग शकुंतलाजींनी तिच्या गळ्यातील मंगळसूत्र पाहिले. तिने ते गळ्यातून लगेच काढले. हे पाहून शंकरजी म्हणतात, शकुंतला, तू हे काय करत आहेस? तू तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र का काढत आहेस? शकुंतलाजी रडत म्हणते, मी हे विकून तुमच्यावर उपचार करेन. आता माझ्याकडे याशिवाय दुसरा पर्याय नाही. मग शंकरजी रागाने म्हणतात, तुला माहिती आहे का शकुंतला, मी माझ्या पहिल्या पगारातून हे सोन्याचे मंगळसूत्र तुझ्यासाठी बनवले होते आणि तू ते विकणार आहेस. ते परत तुझ्या गळ्यात घाल. मला कोणताही उपचार नको आहे. मला माहीत आहे की हे मंगळसूत्र तुझ्या जीवापेक्षाही मौल्यवान आहे. मग शकुंतला ओरडली, तुम्हाला बरे वाटत नसताना मी हे मंगळसूत्र घालून काय फायदा आहे? तिने शंकरजीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि बाहेर बाजारात जाऊन मंगळसूत्र विकले आणि शकुंतलाजीने डॉक्टरांना घरी बोलावले. डॉक्टर घरी आल्याचे पाहून मोठा मुलगा आणि सून पाहतच राहिले. शंकरजीवर उपचार केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना इंजेक्शन आणि काही औषध दिले. शकुंतलाजींनी डॉक्टरांना त्यांची फी आणि औषधाचे पैसे दिले. डॉक्टर निघताच मोठी सून निकिता शकुंतलाजीवर टीका करत म्हणाली, आई, तुम्ही किती खोटे बोललात आमच्याशी. तुमच्याकडे पैसे होते तरीही तुम्ही खोटे बोलत होतात. आता उपचारासाठी इतके पैसे कुठून आणले? शकुंतलाजी म्हणतात, निकिता, मी खोटे बोलत नव्हते. माझ्याकडे खरंच पैसे नव्हते. मी माझे मंगळसूत्र विकले आणि मी ते पैसे वापरून यांच्यावर उपचार केले. निकिता संतापून म्हणते, तुम्हाला तुमचे मंगळसूत्र विकण्याची गरज का पडली? तुमच्या मृत्यूनंतर ते मला उपयोगी पडले असते. कधी एकदाचे दोघेही निघून जातील, देवालाच माहीत. हे ऐकून शकुंतलाजी आणि शंकरजींच्या डोळ्यात अश्रू येतात. दोघेही एकमेकांकडे पाहून स्तब्ध होतात. ते काही बोलू शकले नाही. यावर शकुंतलाजी शंकरजींना म्हणतात, हाच तो दिवस आहे का जो मी पाहू इच्छित होते? हा दिवस पाहण्यासाठी मी मुलांना जन्म दिला का? की आज मुले आणि सुना त्यांच्या आई वडिलांच्या मृत्यूची वाट पाहत आहेत? त्यांची पत्नी शकुंतलाला रडताना पाहून शंकरजी संतापले. त्यांना माहीत होते की त्यांच्या पत्नीने किती त्रास सहन केला आहे. शंकरजी त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातील अश्रू सहन करू शकले नाही.
त्यानंतर हळूहळू शंकरजींची तब्येत सुधारू लागली. 5 ते 6 दिवसांत त्यांना बरे वाटू लागले. शंकरजींनी त्यांच्या पत्नी शकुंतलाला सांगितले, जा आणि आपल्या दोघांचे सामान बांधायला घे. आपण येथे आता एक क्षणही राहणार नाही. जिथे माझा आणि माझ्या पत्नीचा आदर केला जात नाही तिथे मी राहू शकत नाही. शकुंतलाजी विचारतात, पण आपण कुठे जाणार? तुम्ही तुमच्या धाकट्या मुलाकडे, अनिलकडे जाण्याचा विचार करत आहात का? शंकरजी म्हणतात, कधीही नाही, तो तर याच्यापेक्षाही धूर्त आहे. शकुंतलाजी म्हणतात, मग आपण कुठे जाणार? आपल्याकडे तर कोणतेही ठिकाण नाही की जेथे आपण राहू शकतो. तुम्ही तर सर्व प्रॉपर्टी मुलांच्या स्वाधीन केली. आता ते आपला अपमान करतील किंवा उपाशी ठेवतील, पण आपल्याला तर या मुलासोबतच राहावे लागणार आहे. तेवढ्यात शंकरजी हसले आणि म्हणाले, शकुंतला, जोपर्यंत तुझा पती जिवंत आहे तोपर्यंत कोणीही तुझा अपमान करू शकत नाही आणि आपण सन्मानाने आपले चांगले जीवन जगू. म्हणून तू माझ्यासोबत चल. शकुंतलाजी आणि शंकरजी घराबाहेर पडू लागले. हे सर्व मोठा मुलगा आणि सून दारात बसून पाहत होते. तेवढ्यात निकिता म्हणाली, आई, तुम्ही दोघे वृद्धाश्रमात जात आहात का? बरे झाले, शेवटी तुम्हाला कळले की तुमचे खरे ठिकाण वृद्धाश्रमातच आहे. हे तुम्हाला आधीच कळले हे चांगले आहे. तुमच्यापासून आम्हाला सुटका तर मिळाली. तेवढ्यात शंकरजी हसले आणि मोठ्या आवाजात म्हणाले, आमची वृद्धाश्रमात जागा आहे, पण तुम्ही तुमची स्वतःची काळजी करा. तुमच्यासारख्या लोकांसाठी तर वृद्धाश्रमही बनलेले नाही. हे ऐकून सून आणि मुलगा संतापले आणि म्हणाले, तुमचा मूर्खपणा थांबवा आणि येथून निघून जा. आजपासून आमच्या घरात पाऊल ठेवू नका. त्या दिवशी शंकरजींच्या हास्यात एक विचित्र वादळ भरलेले दिसत होते. या वादळामुळे त्यांच्या मुलांना आणि सुनांना काळजी वाटत होती. शकुंतलाजींनाही वाटू लागले की ज्या घरावर यांचे इतके प्रेम आहे आणि जितक्या प्रेमाने ते त्यांनी बांधले होते आणि हे घर सोडून जाताना हे का हसत आहे? शकुंतलाजींना त्यांच्या मनात नक्की काय चालले आहे ते समजत नव्हते. शंकरजी आणि शकुंतलाजी घरापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका वृद्धाश्रमात गेले. शंकरजी रात्रभर वृद्धाश्रमात झोपले नाहीत. ते इकडे तिकडे फिरत होते आणि ते सतत कोणाला तरी फोन करत होते. ते पाहून शकुंतलाजींना भीती वाटू लागली की यांना काही मानसिक धक्का बसला आहे का? त्यांना झोप का येत नाही? ती शंकरजींकडे गेली आणि विचारले, काय झाले आहे तुम्हाला? तुम्ही ठीक तर आहात ना? तुम्ही का झोपत नाही आहात? शंकरजी म्हणाले, शकुंतला, तू जा आणि झोप. मी ठीक आहे. मला काहीही झाले नाही. तू काळजी करू नकोस. आणि पुढे जे काही घडले ते शंकरजींच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी कधी कल्पनाही केली नव्हती. सकाळी 10च्या सुमारास शंकरजींच्या दोन्ही मुलांना वकिलाची नोटीस मिळाली.
ज्यामध्ये त्यांनी त्यांचे घर ताबडतोब रिकामे करण्याची मागणी केली होती, अन्यथा न्यायालयीन कारवाई केली जाईल आणि शंकरजींच्या कोणत्याही प्रॉपर्टीवर तुमचा कोणताही हक्क नाही. त्यांनी त्यांची सर्व मालमत्ता वृद्धाश्रमात हस्तांतरित केली आहे. ही नोटीस पाहून दोन्ही मुलगे आणि सुनेचे हात पाय थरथरायला लागले. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. दोन्ही भावांनी एकमेकांना फोन करून विचारले, हे कसे शक्य आहे? ही प्रॉपर्टी तर आपल्या दोघांच्या नावावर होती. बाबांनी स्वतः हे घर आपल्या नावावर हस्तांतरित केले, मग ते वृद्धाश्रमाच्या नावावर कसे असू शकते? ही निश्चितच खोटी नोटीस आहे. दोन्ही मुलगे शंकरजींना फोन करतात, पण शंकरजी त्यांच्या फोनला उत्तर देत नाहीत. दरम्यान शकुंतलाजी विचारतात, आज तुमचा फोन इतका का वाजत आहे? कोण आहे जो तुम्हाला वारंवार फोन करत आहे आणि तुम्ही उचलत का नाही आहात? शंकरजी हसतात आणि म्हणतात, माझे हितचिंतक आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत ते वृद्धाश्रमात मला भेटायला येतील, तेव्हा तू पाहशीलच. धाकटा मुलगा आणि सून लगेच त्यांच्या मोठ्या भावाच्या घरी येतात आणि दोघेही भाऊ एकत्र शंकरजीकडे जातात. गेटवरचा रक्षक त्यांना थांबवतो, तुम्ही कोण आहात? तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? मग मुले म्हणतात, आम्ही शंकरजी आणि शकुंतलाजींचे मुले आहोत आणि आम्हाला त्यांना भेटायचे आहे. वॉचमन शंकरजींना सांगतो, बाहेर तुमचे मुलगे आणि सुना तुम्हाला भेटायला आले आहेत. तुम्ही दोघे तर कालच या वृद्धाश्रमात आला आहात आणि आज लगेच तुमची सून आणि मुलगा तुम्हाला भेटायला इथे आले आहेत. जर इतकेच त्यांचे तुमच्यावर प्रेम होते तर मग त्यांनी तुम्हाला घराबाहेर का काढले? शंकरजी हसतात आणि म्हणतात, पैशाच्या प्रेमामुळेच ते इथपर्यंत आले आहेत. शंकरजी अभिमानाने त्यांच्या मुलांकडे जातात आणि म्हणतात, काय झाले? असा काय त्रास झाला की तुम्ही माझ्याकडे धावत आला आहात? शकुंतलाजी शंकरजीच्या मागे जातात. त्यांना नक्की काय चालले आहे ते समजत नाही. तेवढ्यात मोठा मुलगा रवी म्हणतो, बाबा, हे काय आहे? आज आम्हाला एक नोटीस मिळाली की तुम्ही आमची संपूर्ण मालमत्ता वृद्धाश्रमात हस्तांतरित केली आहे. तुम्ही तर तुमची सर्व प्रॉपर्टी अनिल आणि माझ्या नावावर केली आहे. तुमची त्यावर सही देखील आहे. मग ती वृद्धाश्रमाच्या नावावर कशी असू शकते? कोणीतरी आपली फसवणूक करत आहे असे वाटते. बाबा, काहीतरी करा. आम्हाला हे कळल्यापासून आम्ही एक घोटही पाणी पिऊ शकलो नाही. बाबा, कृपया आमच्यासोबत लवकर चला. ही नोटीस का आली आहे याचा प्रश्न सोडवा. आपल्याला ताबडतोब कोर्टात जावे लागेल. तेवढ्यात शंकरजी म्हणतात, ही नोटीस पूर्णपणे खरी आहे आणि त्या नोटीसमध्ये लिहिलेले सर्व काही खरे आहे. मी माझी संपूर्ण प्रॉपर्टी, घर, सर्व काही वृद्धाश्रमात हस्तांतरित केले आहे. हे ऐकून दोन्ही सुना आणि मुलांचे चेहरे खाली पडतात.
रवी ओरडतो, बाबा, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुम्ही तुमची ही प्रॉपर्टी आमच्या दोघांच्या नावावर केली होती आणि तुमची त्यावर सही आहे. मग हे कसे होऊ शकते? तुम्ही आमची फसवणूक केली आहे. मग शंकरजी म्हणतात, बेटा, मी तुमच्या नावावर नोंदवलेल्या मालमत्तेवर एक अट लिहिली होती. तुम्ही दोघांनीही बहुतेक त्याकडे लक्ष दिले नाही. मी त्यात एक अट लिहिली होती की जर माझा मुलगा आणि सून आमची योग्य काळजी घेत नसतील, आमच्याशी योग्य वागत नसतील, आमच्याशी गैरव्यवहार करत असतील, तर मी कधीही माझी सर्व मालमत्ता माझ्या नावावर परत मिळवू शकतो. आणि लिहिल्याप्रमाणे मी ती मालमत्ता मला पाहिजे तिथे किंवा कोणालाही दान करू शकतो. तेवढ्यात अनिल मालमत्तेच्या कागदपत्राकडे बारकाईने पाहतो आणि त्यात लिहिलेली स्थिती पाहतो. त्याच्या हातातून सर्व मालमत्तेचे कागदपत्रे पडतात. त्याचे हात थरथर कापू लागतात आणि दोन्ही सुना आणि मुलगे शंकरजी आणि शकुंतलाच्या पाया पडतात. ते आई वडिलांचे पाय धरून रडू लागतात आणि क्षमा मागतात, आई, आम्हाला माफ कर. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. तू आमच्याशी असे करू शकत नाहीस. आमच्या मुलांचे काय होईल आई? कृपया आम्हाला एकदा माफ कर. शंकरजी म्हणाले, कोणाला माफ करायचे? तुम्हाला चौघांना कधीही माफ केले जाणार नाही. माझी सर्व मालमत्ता तुम्हाला मिळताच तुम्ही सर्वांनी तुमचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. एक वेळेस तुम्ही माझा अपमान केला असता तर कदाचित मी ते सहनही केले असते, पण तुम्ही तुमच्या जन्म देणाऱ्या आईचा, माझ्या पत्नीचा अपमान केला आहे. तिला रडवले आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तिने माझ्यासाठी आणि तुम्हा मुलांसाठी काय काय केले आहे तुम्हाला माहिती तरी आहे का? पण तुम्हाला त्याची किंमत काय कळणार? तुम्ही सर्व येथून निघून जा. आजपासून तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही. तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या जिवंतपणी त्यांच्या मृत्यूची इच्छा व्यक्त केली, त्यामुळे आजपासून असे समजा की तुमचे आई वडील मेले आहेत. मग दोन्ही सुना शकुंतलाजीच्या पाया पडल्या आणि म्हणाल्या, आई, कृपया बाबांना समजावून सांगा, आमच्या सोबत असे करू नका. शकुंतलाजी म्हणतात, आज मला माझ्या पतीचा अभिमान वाटत आहे. त्यांनी जे काही केले आहे ते अगदी बरोबर आहे. तुम्ही दोघांनी माझ्या गर्भाचा अपमान केला आहे. देव तुमच्यासारखे मुले एखाद्या शत्रूलाही देऊ नये. सून आणि मुलगा दोघेही अश्रू ढाळत वृद्धाश्रमातून बाहेर पडतात आणि अशा प्रकारे मुलांना अद्दल घडवून शंकरजी आणि शकुंतलाजी एकमेकांसोबत वृद्धाश्रमात आनंदाने राहतात. मित्रांनो, आजच्या काळातील सत्य हे आहे की काही मुलांना फक्त त्यांच्या आई वडिलांच्या प्रॉपर्टीवर प्रेम असते, त्यांच्या पालकांवर नाही. ज्या दिवशी मुले त्यांच्या पालकांवर प्रेम करू लागतील त्या दिवशी सर्व वृद्धाश्रम रिकामे होतील. मित्रांनो, जर तुम्हाला माझी कहाणी आवडली असेल तर कृपया शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा.
Shri Swami samarth.